रेप जे भारतामध्ये एवढ्या प्रमाणावर होतात आणि रेप ही एक कल्चर आहे, म्हणजे इव्हन सावरकरांनी त्याचं समर्थन पण केलंय रेपचं. शत्रूच्या स्त्रियांवर रेप करावे असं त्यांनी आपल्या पुस्तकातच लिहिलंय. तुम्ही लक्षात घ्या, रेप ह्याच्यामध्ये सेक्स किंवा शृंगार नाहीच आहे, रेप ही हिंसा आहे. म्हणजे अपेक्षा काय आहे की रोजचा संस्कार ही हा नियम असला नाही पाहिजे. मुलांना लक्ष ठेवणं ही एक वेगळी गोष्ट आणि त्यांना वाढू देणं किंवा आणि वाढू न देणं ही वेगळी गोष्ट. तुम्ही एखाद्या माणसाला सतत डूज अँड डोंट्स सांगता, तिथून हिंसेला सुरुवात होते. स्त्रिया ह्या एकंदरीत वस्तू आहेत. मी तुमच्याकडे आलो आणि मला फ्लॉवर पॉट आवडला आणि मी राजा आहे तर मला तो फ्लॉवर पॉट पाहिजे, अशी बाईचा विचार केला गेला. रिलेशनशिपमध्ये असलेल्या तुम्ही कॉलेजमधल्या मुली बघा, ते मुलगे त्यांच्यावर दादागिरी करत असतात. मुलींना छान वाटतो, हिरो वाटतो, म्हणजे बाईक घेऊन आला आणि एक दिली ठेवून, की आम्हाला आमच्या चुका करण्याचं तरी स्वातंत्र्य द्या, असं स्त्रियांना ओरडून सांगण्याची शतकं गेली तरी तुम्ही स्वातंत्र्य त्यांना स्वतःच्या चुका करण्याचा पण देत नाही. तर स्त्रीने अधिक प्रेमळ बनावं, सुसंस्कृत बनून, आणि पुरुषाने अधिक हिंसकच राहावं, ही टोळीची मानसिकता जी आहे ती भारतीय समाजाची मानसिकता आहे. त्यामुळे तुम्हाला कितीही सावित्रीबाई फुले आल्या, कितीही राजाराम मोहन राय आले आणि किती ज्योतिबा फुलेंनी सांगितलं तरी आणि कितीही राजर्षी शाहू महाराजांनी तुम्हाला प्रयत्न केले तरी तुमची सुटका नाही. तुम्ही सावरकरांपाशीच जाणार.